हॅलो, नमस्कार. मी स्वाती तुम्हा सर्वांचं स्वागत करते आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये. व्हिडिओला सुरुवात करते. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल किंवा माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब देखील करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझं गुरुवारचं रुटीन दाखवलेलं आहे. आता तसं तरी व्हिडिओ टाकायला मला थोडासा लेटच झालेला आहे, आपण ठीक आहे, तरीसुद्धा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते. कसा वाटतोय नक्की सांगा. आणि काल देखील मी व्हिडिओ टाकला नाही, कारण की काल ना मला म्हणजे टाईमच भेटला नाही व्हिडिओ टाकायला. आणि माझं व्हिडिओचं टायमिंग आहे तीन, म्हणजे तीन वाजता मी दोन ते तीन ह्या वेळेमध्ये व्हिडिओ अपलोड करते. जास्त तरी तीन वाजता मी व्हिडिओ अपलोड करते, कारण की मग कसं काही एडिटिंग वगैरे राहिलं असेल तर ते करायला थोडासा टाईम भेटतो. त्यामुळे मग मी आता तीनचं टायमिंग ठरवलेलं आहे आणि मी रोज असे तीनला व्हिडिओ अपलोड करते. पण काल मला ना टाईमच भेटला नाही, कारण की काल संडेच्या दिवशी घरामध्ये कामं थोडी होती एक्स्ट्राची जास्त, त्यामुळे मग जास्त काही व्हिडिओ घेता पण त्यामुळेच मला ना काल व्हिडिओ टाकायला भेटलं नाही. आणि हा पण गुरुवारचा व्हिडिओ थोडासा लेटच टाकते. चला मग व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आजची अगदी अशी निवांत सकाळ होती, कारण की आज काही जेवण वगैरे बनवायचं नव्हतं, कारण की आज मी एकटीच होते. एकटीसाठी तर बनवायचं होतंच काही ना काहीतरी, आणि केवढं काय बनवायचं हा तरी प्रश्न पडतोच, पण ते नंतरचं नंतर बघू म्हटलं. त्यामुळे पहिले चहा नाश्ता बनवायला घेतला आणि इथे माझं त्यांच्यासोबत गप्पा मारत काम चालू होतं. थोडंसं वेगळ्या विषयावर बोलणं चाललेलं आणि जे की त्यांना कामामधून टाईम भेटत नाही. आणि बघू आता, तर इथे बघा मटकी भिजवलेली ना, ती मोड येण्यासाठी एक असं जाळीसारखं टोपलं आहे माझ्याकडे, जे आमच्या इथे हळदी कुंकू होतं ना, तर तेव्हा मिळालं होतं. म्हणजेच असं पैसे काढून आपण करतो, आम्ही करतो पैसे काढून. तर ज्यांनी ज्यांनी पैसे दिलेले आहे ना त्यांना असं काहीतरी स्टीलचं मोठं भांडं असतं आणि मिळालं होतं अशी टोपली, ती एका व्हिडिओमध्ये दाखवेल. आणि जे असे आपण बाकीच्यांना बोलवतो ना, तर त्यांच्यासाठी असं हे टोपलं होतं प्लॅस्टिकचं जाळीवालं, आणि ते भरपूर असे आणले होते आणि राहिलेलं ते सगळ्यांनी वाटून घेतलं होतं, तर मलाही मिळालं होतं. तर ते मटकी ला मटकीला मोड येण्यासाठी भारी येते, त्याच्यामध्ये इतकं छान मोड येतात ना मटकीला. आणि काय भाजी वगैरे धुवायची असली तरी पण ठीक आहे, पण मी काय भाजी धुवायला वापरत नाही. फ्रीजमध्ये काही असं भाजीपाला ठेवायचं असलं ना तर ते वापरते, किंवा मटकीला मोड येण्यासाठी पण ते चांगलं आहे. आणि मटकीला मोड येण्यासाठी ठेवलं. त्यानंतर मग ते चहा नाश्ता करायला घेतला.
दूध गरम केलं आणि अमूलचं दूध आहे ना तर त्याला कितीही स्लो गॅस करून ठेवलं ना तर त्याला अजिबात साई येत नाही. त्याच कारणामुळे मी हे दूध घेणं बंद केलं होतं. आणि आम्ही जे दूध आणतो ना तर ते असं कुठलं ब्रँडवालं नाही, असं घरगुती आहे ते फक्त संध्याकाळचंच मिळतं. आणि काल संध्याकाळी आणायचं राहून गेलं, त्याच्यामुळे मग आता हे अमूलचंच आणलं होतं. त्यामुळे फ फास्ट गॅसवरती गरम केलं, नाहीतर मग ते स्लो गॅसवरती गरम करायचं म्हटलं ना की खूप वेळ लागतो आणि इकडे तिकडे फिरत हे ते काम करत लक्ष द्यायला जमत नाही. आणि मग नंतर न उतू गेलं की ते परत डबल काम व्हायला नको, त्याच्यामुळे फास्ट गॅसवरती दूध गरम केलं, एक साईडला चहा केला आणि मस्त चहा नाश्ता सगळं, नाश्ता वगैरे काही बनवलेला नव्हता, बिस्किट होतं आणि चहा बिस्किट असं खाऊन घेतलं आणि बाकीची घरातली कामं आवरायला घेतली. आज काय टिफिन वगैरे द्यायचा नव्हता त्यांना, कारण की म्हणजे त्यांच्या कामामध्ये काहीतरी होतं आज, त्याच्यामुळे त्यांना काही टिफिन द्यायचा नव्हता. आणि नंतर मग माझ्यासाठी मला तरी जेवण बनवायचंच होतं, त्याआधी घरातली कामं आवरायला घेतली. आणि आज मला पूजा देखील करायची होती, कारण की रोज कसं आपलं सकाळ संध्याकाळची दिवाबत्ती जी असते ती तर असतेच, पण गुरुवारच्या दिवशी स्पेशली मी पूजा करते, म्हणजेच की देवांना आंघोळ वगैरे घालणं किंवा देवघर छान स्वच्छ झाडून वगैरे घेणं, हे सगळं मी गुरुवारच्या दिवशी करते. बाकी इतर दिवशी आपली रोजची जशी दिवाबत्ती असते, अगरबत्ती लावणं, बस एवढंच. तर आता इथे सगळ्यात आधी ना मी घरातला कचरा काढून घेतला. आता तसं तरी सकाळी घर झाडून घेतलेलंच, पण ज्यावेळी फरशी पुसायची असेल ना तेव्हा असं मध्ये मध्ये कचरा आला ना की मला अजिबात आवडत नाही. मला असं थोडंसं जास्त मग चिडचिड झाल्यासारखं होतं की अरे बापरे आत्ता झाडू मारल्या परत कचरा आला असं होतं. त्याच्यामुळे मग मला ना त्यामुळेच मग मी कधीही झाडून घेतलं असेल ना तर लगेच फरशी पुसून घेते, नाहीतर कधी कधी लेट झालाच तर मग परत एकदा घर सगळं स्वच्छ झाडून घेते आणि मग फरशी पुसते. पण तसं तरी घाण करायला काही कोण घाण घर करायला कोणी नसतंच, मीच एकटी असते दिवसभर घरामध्ये, त्याच्यामुळे एवढं पण काही घर घाण होत नाही. पण तरीसुद्धा आपलं असतं ना की फरशी पुसताना असं मध्ये मध्ये घाण आलं की आवडत नाही मला तरी, त्यामुळे परत एकदा मी झाडून घेतलं. आणि बघा फरशी पुसायची असली ना की हा सगळा पसारा घरामध्ये एवढा होतो, त्याच्यामुळे ते कि किचन कट्टा पूर्ण असा तुम्हाला भरलेला दिसत असेल, फ्रीजवरती एवढा असा पसारा झालेला आहे. कारण की हे माझं फरशी पुसायचं असेल ना त्यावेळी असंच माझं काम असतं. जे सहजासहजी पसारा जो आहे समोरचा पुढचा जो पसारा आहे ना तर तो काढून परत मला ठेवायला सोपं पडेल असा जो आहे तोच मी काढते. बाकीचा सगळा पसारा मी काढत नाही, कारण की रोज फरशी पुसतो बोलल्यानंतर ना रोज तेवढं सगळा पसारा काढणं परत ते सगळं ठेवणं हे काय आपल्याला शक्य नाही आहे. म्हणजे रोजच तेवढं सगळं करणं जमत नाही आपल्याला की ती तेवढं सगळं रोज पर परत पसारा बाहेर काढायचा परत आतमध्ये ठेवायचा, हे काही आपल्याला जमत नाही रोजच्या रोज करणं. त्यामुळे केलं तरी चांगलीच गोष्ट आहे, पण तरी रोज एवढं कोणाला नाही जमत.
आणि त्यामुळेच मग जेवढं काही हाताशी समोर गोष्टी आहेत, जे सामान ठेवलेलं समोर आहे, जे मला काढून परत व्यवस्थित म्हणजे असं सोपं पडेल काढायला पण आणि ठेवायला पण, बस तेवढंच काढते. बाकीचं मी जास्त काही काढायला जात नाही. आणि तसंही बघायला गेलं ना की जास्त कचरा जो आहे ना तर तो कोपऱ्या कोपऱ्यालाच असतो. आणि आत्ता सध्या असं झालेलं आहे ना की कॉकरोच इतके घरामध्ये झालेले आहेत. आणि जरी तुम्हाला एखाद्या म्हणजे असं कधीतरी व्हिडिओमध्ये चुकून दिसलं तर प्लीज इग्नोर करा, कारण की मी आता बरेच म्हणजे बरेच असे औषध जे आहेत कॉकरोचवरती ते ट्राय केलेत. आणि एक जे औषध होतं ते मी लावलेलं आणि बहुतेक त्याची मी सगळीकडे ॲड करून करून त्याचा असरच संपला की काही माहिती नाही आहे, मला तरी असं वाटते. बस जो जोक केला, कारण की झालं असं ना की जेव्हा मी ते फर्स्ट टाईम ते औषध मी आणलेलं, म्हणजे असं जेल टाईप आहे ते, आणि जेव्हा ते असं अगदी छोटासा टिपका जरी मारला ना तरी त्याच्यानंतर परत कधी कॉकरोच घरामध्ये झालेच नाहीत. आणि नंतर आम्ही गावाला वगैरे गेल्यानंतर येईपर्यंत घर पूर्ण सगळं कॉकरोचने भरलं होतं, असं झालेलं. आणि मग परत त्याच्यानंतरसुद्धा मी दोन तीन वेळा ते औषध मारलं तरीसुद्धा काही फरक पडला नाही. त्यामुळे मला असं वाटते की मी सगळ्यांना सांगून ॲड त्या त्या औषधाची मी ॲड केली सगळीकडे, बहुतेक त्याचा असरच संपला, असं काही नाही आहे, तर डुप्लिकेट आली असेल असं मला तरी वाटतं आहे. ओरिजिनल नसेल, डुप्लिकेट असेल असं मला तरी वाटतं आहे. पण ठीक आहे, बघू नंतर परत कधीतरी औषध मारेलच. तर बघा इथे ना पूजा करायला घेतली मी आणि पहिले तरी ना घरातला सगळा कचरा काढून घेतला, स्वच्छ घर झाडून घेतलं आणि त्यानंतर मग मी देवपूजा केली, कारण की मग फरशी पुसायला मला थोडासा लेट झाला तरी चालेल. म्हटलं पहिले पूजा करून घेऊ, कारण पूजेला जास्तच लेट झाला की मग इतकं पण चांगलं वाटत नाही म्हणजे नंतर. त्यामुळे म्हटलं की पहिले पूजा करून घेऊ आणि नंतर मग फरशी पुसून घेऊ. त्यानंतर बघा इथे पहिले स्वच्छ छान स्वच्छ झाडून घेतलं. आणि जेव्हा आपण फरशी पुसतो ना तेव्हा इतकं छान वाटतं ना घरामध्ये, अगदी स्वच्छ किंवा फ्रेश वाटतं आणि अगदी काम पूर्ण झाल्यासारखं वाटतं. खरंच फरशी पुसल्यानंतर खरंच घरामध्ये खूप फ्रेश वाटतं मला तरी. आणि तसंही घर घाण करायला कोणीच नाही आहे, म्हणजे मी तर दिवसभर एकटीच असते, तरीसुद्धा वाटतं ना फरशी पुसल्यानंतर एक वेगळंच वाटतं घरामध्ये, पुसण्याआधी आणि पुसल्यानंतर वेगळंच वाटतं. आणि ते बघा पहिले सामान हे जे आहे ना तर आता तुम्हाला किचन कट्ट्यावरती पण एवढं सारा पसारा दिसत असेल तर तो सगळा पसारा मी फरशी पुसायच्या वेळेस काढते आणि पुसून झाल्यानंतर परत आतमध्ये ठेवते. आणि आज तरी मी सकाळी थोडंसं लेटच उठले होते, कारण की काही जेवण वगैरे बनवायचं नव्हतं, कारण की आज अगदी निवांत अशी सकाळ होती माझी. रोज कसं सकाळी उठल्याबरोबर सगळ्यात आधी स्वयंपाक करून घ्यावा लागतो पण आज तसं काही नव्हतं. नंतर तरी मला बनवायचंच होतं माझ्यासाठी, कारण की मी आज एकटीच होते. त्यामुळे म्हटलं की नंतर निवांत बनवू. आणि आज मला स्वयंपाक करायला दीड वाजल्या, म्हणजे सगळं किचनमधलं आवरून घरातली कामं आवरली आणि नंतर मग स्वयंपाक करायला घेतला. त्याच्यामुळे मग मला दीड वाजले आणि आज पूजा पण करायची होती, ते एक एक्स्ट्राच होतं. आणि स्वयंपाक हे सगळं आवरून दीड बरोबर म्हणजे जेवणाच्या वेळेतच माझा स्वयंपाक सगळा झाला होता. पहिले असं झालं होतं की आता एकटीसाठी काय बनवू, कारण की पूर्ण जेवण बनवलं की मग ते परत संध्याकाळी तरी उरतंच आणि संध्याकाळी परत तीच भाजी खायला नको वाटतं. आता बघा, आपल्याला ना आवडीचं जर जेवण असेल ना तर ते दोन्ही वेळेस असलं तरीही चालतं, जास्त तर नॉनव्हेज वगैरे, कारण की तसंही मी संडेच्या दिवशी ना म्हणजे नॉनव्हेज असतंच घरामध्ये, तर ते दोन्ही वेळेस एकदम बनवते. तर कसं असतं, आपल्याला नॉनव्हेज किंवा आपल्या आवडीचं जेवण असेल तर ते आपल्याला दोन वेळेस जरी दिलं तरी आपल्याला खायला कंटाळा येत नाही किंवा खातो आपण अगदी आवडीने. पण इतर वेळी बघा काहीतरी एखादी भाजी असेल आणि ती दोन वेळेस खायची असली ना सकाळ संध्याकाळ, तर ती आपल्याला जात नाही. तर आता मला आज तसंच झालेलं की आता जेवण बनवू काय, कारण की माझ्या तर एकटीसाठी मला बनवायचंच होतं आणि परत ते पूर्ण सगळं जेवण बनवलं की संध्याकाळी तर ते राहणारच होतं आणि परत ते संध्याकाळी खावं लागणार. आणि त्यामुळे म्हटलं चला आज काहीतरी आवडीचं बनवू. तर त्यामुळे आज माझ्या आवडीचं होतं, कारण की पनीर इतकं त्यांना आवडत नाही, माझं फेवरेट आहे. त्यामुळे मग म्हटलं चला दोन्ही वेळेस खाल्लं तरी काही वाटणार नाही, कारण की पनीर माझं फेवरेट आहे आणि आवडीचं आपलं जेवण असेल ना तर ते आपण दोन्ही वेळेससुद्धा खाऊ शकतो. त्यामुळे तर म्हटलं चला आज मस्त पनीर बनवू. आणि तसंही ना माझ्याकडे ते पनीरचा बटर पनीर मसाला आहे ना, तर तोही एक पॅकेट होता. आणि म्हटलं मग परत मग म्हणजे कधी एक्सपायर डेट वगैरे निघून गेली तर ते पूर्ण पॅकेट फेकून द्यावं लागणार. तर म्हटलं चला आजच बनवून टाकू. त्याच्यामुळे मग पनीर आणलं आणि त्यानंतर सगळ्यात आधी ना चपातीचं पीठ मळून ठेवलं, कारण की बाकीचं हे सगळं आवरेपर्यंत ना छान चपातीचं पीठसुद्धा म्हणजे कणिकसुद्धा छान भिजेल आणि जितकं पीठ छान भिजेल ना तितकी चपाती छान सॉफ्ट होते. आणि मी चपातीचं पीठ मळताना नेहमी कोमट पाण्यानेच पीठ मळते, त्याच्याने चपाती इतकी छान होते ना, खरंच मस्त होते. आणि आता मला ती सवय लागली अगदी कोमट पाण्याने चपातीचं पीठ मळलं. तर आमच्या इथे तर ना एकच मशीन म्हणजे दळण्याची, त्याच्यामुळे ना सगळं डाळी, गहू, तांदूळ जे असेल, ज्वारी असेल, सगळं एकामध्येच दळून देतात. त्याच्यामुळे पीठ कधी चिकट येतं कधी येत नाही. त्यामुळे गरम पाणी टाकल्यानंतर बघा पिठाला चिकटपणा येतो. भाकरीचं पीठ आपण मळताना म्हणजे मी तरी भाकरीचं पीठ मळताना गरम पाणी चांगलं उकळतं पाणी टाकून पीठ मळते, त्यामुळे चिकटपणा येतो. तसंच सेम गव्हाचं पीठ कधी तर चिकट येतं कधी येत नाही असं होतं. त्यामुळे मग मी तरी कोमट पाणी, असं उकळतं पाणी तरी नाही पण कोमट पाणी टाकून पीठ चपातीचं छान मळून घेते. आणि तुम्हीसुद्धा नक्की एकदा ट्राय करून बघा कसं होईल. तर माझं तरी चपात्या छानच होतात कोमट पाण्याने पीठ मळून घेतल्यानंतर. तर आज थोडंसं ना पनीर मी वेगळ्या पद्धतीने बनवलं होतं.
पद्धत म्हणजे आता जे मी नेहमी वापरते मसाले तेच वापरलेत आणि बनवलंसुद्धा सेम तसंच होतं. फरक एवढाच होता की मी थोडंसं पनीर पहिलं फ्राय करून घेतलं होतं, पण फ्राय करताना ते पनीर सगळं तुटच तुटतच होतं. तर म्हटलं चला ठीक आहे जाऊ दे. त्यानंतर मग स्वयंपाक करून घेतला, पूर्ण किचनमधलं सगळं काही आवरून घेतलं आणि अजून माझं आवरणं बाकी होतं. जसं की मी सकाळी केस धुतले होते, पण केस मोकळे सोडून मला घरातली काहीसुद्धा कामं होत नाहीत. मी बरेच असे शॉर्ट व्हिडिओ येतात बघितले ना, त्याच्यामध्ये की असे छान केस मोकळे सोडून काम वगैरे करत असतात, पण मला माहिती नाही ते जमत नाही. मला नेहमी घरामध्ये अशी वरती केस बांधलीत ना तरच बरं वाटतं. असे केस मोकळे सोडले ना की मला काहीसुद्धा काम होत नाही. तर आज मी केस धुतले होते तरीसुद्धा मला केस मोकळी सोडून कामं करायला काही जमत नाही, त्याच्यामुळे केस अशी तशीच वरती बांधून होती. पहिले घरातली पटपट अशी कामं आवरून घेतली आणि किचनमधले सगळं तुम्ही बघितलंच असेल किती पसारा पडला होता. स्वयंपाक वगैरे करून घेतला, मस्त डाळ, चपाती, भात आणि पनीरची भाजी असं मस्त आजचं छान जेवण होतं. आणि भांडे वगैरे घासून घेतले, किचन छान क्लीन केलं आणि त्यानंतर मग म्हटलं चला आता थोडंसं स्वतः आवरू. आणि असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. परत भेटू छानशा व्लॉगमध्ये.